आंतरराष्ट्रीय स्तरावरची स्कायमेट नावाच्या कंपनीला आपण हे कंत्राट दिलेलं आहे. दर बारा किलोमीटरला आता आपण हवामानाचा अंदाज देणारा प्रत्येक कृषी महसूल केंद्रावरती दर बारा किलोमीटरवरती आपण आपल्या हवामानाचा अंदाज देणारा मशीन या वर्षीपासून लावणार आहोत, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना त्याच्या एम शेतकऱ्यांच्या द्वारे त्या मोबाईलवरती संदेश देऊ आपण या सगळ्यांना पर्जन्यमानाची काय परिस्थिती राहील, आपल्याला या आठवड्यामध्ये कधी पाऊस पडणार आहे, आपल्या खळ्यात पडलेले कणस झाकावं लागतात का नाही, या गोष्टीपासून तर आपण त्या सगळ्या याच्यावरून माहिती देणार आहोत. हे काम सुद्धा या शासनानं हाती घेतलंय. याच वर्षी आम्हाला ते पूर्ण करायचं. शेती असेल, वीज असेल, पाणी असेल, पांदन रस्ते असतील, काय परिस्थिती आहे पांदन रस्ते तुम्हाला माहिती नाही या तालुक्यात काय, पण गावातलं पीक, मुंगाचं पीक जर जोरदार पाऊस लागून पडला तर घरापर्यंत आणण्याची सुद्धा कुठल्या कुठल्या गावाची पंचायत झालेली. आणि म्हणून या वर्षी या दोन वर्षामध्ये पालकमंत्री पांदन योजना ही योजना मंत्री महोदय मुख्यमंत्र्यांनी दिली, त्या योजनेची सुद्धा अंमलबजावणी मोठ्या प्रमाणात चालू. सगळ्या प्राथमिक शाळा डिजिटल करण्याचा निर्णय आदरणीय मुख्यमंत्र्यांनी घेतला. त्या प्राथमिक शाळेला अशी अवकाळ आली होती की व्यवस्था त्यांना गणवेश फुकटात द्यायची, आजही देते, मध्यान्ह भोजन देते, पाठ्यपुस्तकं देते, दप्तरे देते, कुठे कुठे बुटे देतात आणि दाटत सुद्धा नाही, शिक्षा करणं तर दूर राहील. तरीही खेड्यापाड्यातल्या गरिबांची मुलं कॉन्व्हेंटमध्ये टाकायला लागली होती. सोळाव्या नंबरवर महाराष्ट्र शिक्षण क्षेत्रामध्ये नेऊन ठेवला होता. स्वयंसेवी संस्थेचा हा निष्कर्ष आला होता की आठवीत गेलेल्या मुलांना सुद्धा जोडा अक्षर तीस चाळीस टक्के लोकांना समजत नाही. हा निर्णय घेतला प्रगत शैक्षणिक महाराष्ट्राचा, ज्ञान रचनावादाचा. आता सगळ्या शाळा डिजिटल करण्याचा मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला आहे. अनेक स्वयंसेवी संस्था पुढे येऊन त्या त्या गावातल्या लोकांनी त्या त्या गावात शाळेमध्ये डिजिटल केलेलं आहे. शासनाने हजारो कोटी रुपये खर्च केले तरच ती योजना पुढे आणि सक्सेसफुल होते असं होत नाही. आपण बऱ्याच योजना अशा पाहिल्या, सत्तर सत्तर हजार कोटी रुपये खर्च करून एक टक्का सुद्धा सिंचन वाढलेलं नाही, याचं सुद्धा आपण साक्षी आहोत. आणि या गोष्टीचे साक्षी आहोत की जलयुक्त शिवारामध्ये लोकांनी पदरचे पैसे खर्च केले. शाळेच्यासाठी डिजिटल करण्यासाठी अनेक ग्रामपंचायती मी अशा पाहिल्या की लोकांनी वर्गणी करून, शिक्षकांनी वर्गणी करून आता हे काम चालू केलेलं आहे. मुख्यमंत्री महोदयांनी डिजिटल शाळा व्हायला पाहिजे यासाठी मराठीमध्ये लोकांना, मुलांना शिक्षण मिळायला पाहिजे, त्यांना शिक्षक मिळायला पाहिजे, यासाठी सुद्धा प्रयत्न चाललेले. मला माहिती आहे, याही गोष्टीची मला जाणीव आहे की सगळ्या गोष्टी ऑलवेल आहेत का नाही, एकदम होणार सुद्धा नाही.
तुरीच्या खरेदीमध्ये तुरीच्या पिकाला या वर्षीमध्ये आमचं नियोजन कुठेतरी कमी पडलं, या गोष्टीची मला जाणीव आहे. पण यासाठी जबाबदारी असणारा जो ग्रामसेवक असतो, जो तलाठी असतो, त्यांनी कुठेतरी पेरेपत्रकामध्ये घरी बसून पेरेपत्रक करतात. शेतीमध्ये वेगळंच पीक उभं असते आणि हा घरी बसून काहीतरी वेगळं लिहून टाकतो. सोयाबीनचा पेरा आणि तुरीचा पेरा मागच्या वर्षी गाफील राहिलं, कारण सोयाबीनचा पेरा पेरेपत्रकावरती तलाठ्याच्या याच्यावरती जास्त दिसत होता आणि खरंच पेरणी झालेली होती ती तुरीची जास्त झालेली होती, तिचं पीक सुद्धा जास्त. मला माहिती आहे की नाफेडच्या खरेदीमध्ये कुठे सुतळ्या नव्हत्या, कुठे त्या बारदाना नव्हता, कुठे केंद्र नव्हते, कुठे लोकांना वेअरहाऊस नसल्यामुळे अडचणी आल्या. पण ह्या सगळ्यांमध्ये जात असताना मी तुम्हाला एकच गोष्टीची आश्वस्त करतो की आता येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीने हवामान अचूक देण्याच्यासाठी आम्ही बारा किलोमीटरवरती हे लावला, त्याच पद्धतीने आता पारदर्शकरित्या जर ग्रामसेवकांना तिथं काम नाही केलं तर त्याची नोकरी आता धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. त्यांना घरी बसून सर्वे करायचा, त्यांना घरी बसून शिवारापर्यंत न जाता परिस्थिती तिथे सांगायची, हे आता चालणार नाही. मला माहिती आहे तुमच्या मनामध्ये अनेक शंका कुशंका या बाबतीतल्या आहेत.